स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आधी ती पाहावी लागतात. नमस्कार, मी मानसी. आज मी शेअर करणार आहे एक खेड्यातली मुलगी ते टेलिव्हिजनवर, मराठी टेलिव्हिजनवर काम करण्याचा माझा हा प्रवास. कसं आपण जी स्वप्न पाहतो ती सत्यात उतरवण्यासाठी काय स्ट्रगल करावा लागतो आणि किती मेहनत घ्यावी लागते. मी एका सामान्य घरातली, एका शेतकरी कुटुंबातील मुलगी, जी एक गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे, 2 मुलांची आई आहे आणि तरीही मराठी टेलिव्हिजनवर, मराठी नाटकांमध्ये, मराठी रंगमंचावर काम करते. हा सगळा प्रवास माझा कसा असतो, मी काय करते अशा वेळेला, माझं घर, माझं कुटुंब कसं सांभाळते, कुठच्या गोष्टीला जास्त प्राधान्य देते, करिअर कसं, हे करिअर कसं निवडलं, ह्या सगळ्या गोष्टी या मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. कलर्स मराठीवर येणाऱ्या एका नवीन सिरियलसाठी माझं शूट होतं आज 1 ते 2 दिवसाचं, त्यासाठीच मी आली आहे. खूप सकाळी लवकर उठून घरातलं सगळं आवरून, मुलांचं टिफिन वगैरे, नंतर त्यांचं जेवण सगळं असं करून मी लवकर निघाली. ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी असते, कारण मग सकाळीच मला यायचं होतं, 8चा कॉल टाईम होता. इकडे मी सेटवर पोचले, थोडी रिलॅक्स झाले. माझ्या आधी बरेच आर्टिस्ट आलेले होते. मग एक एक करून सगळ्यांनी मेकअपला नंबर लावला. ज्यांच्या आधी सीन होते त्यांनी आधी मेकअप करून घेतले. माझा सीन थोडा लेट होता, पण नंतर मी मेकअपला बसली. हेअर दिदीनी छान असे केस बांधून दिले. हे जे मेकअप दादा असतात ना सेटवरचे, ते छान मेकअप करून देतात. म्हणजे आपल्या कॅरेक्टरला जे सूट होईल, कॅरेक्टर आधी विचारतात तुमचं कॅरेक्टर काय आहे आणि त्यानुसार छान मेकअप करून देतात. मी एक सामान्य घरातली गरीब, म्हणजे अशी घरातली एका छोट्या मुलाची आई असं माझं कॅरेक्टर होतं, त्यामुळे जास्त मेकअप नको होता. पण त्याने जो बेस इतका छान केलेला ना, तो कॅमेरावर खूप छान दिसत होता. पुढे मी तुम्हाला दाखवेनच. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी या क्षेत्रात कशी आली ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. तर मला अगदी लहानपणापासून नृत्याची खूप आवड होती. मी शाळेतील प्रत्येक कार्यक्रमात डान्समध्ये भाग घ्यायची, वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घ्यायची आणि नाही म्हटलं ना तरी वक्तृत्व स्पर्धांमध्ये थोडाफार अभिनय करावाच लागतो. त्यातून मला अभिनयाची आवड निर्माण झाली. पुढे मी छोट्या छोट्या नाटकांमधून वगैरे पण काम केलं शाळेमध्ये किंवा गावातल्या काही नाटकांमध्ये वगैरे. आणि जेव्हा माझं लग्न झालं त्यानंतर खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण आलं असं म्हणायला हरकत नाही, कारण माझा नवरा फार सपोर्टिव्ह आहे, त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत साथ दिली. त्यानंतर मी एक वर्कशॉप केलं. वर्कशॉपचा तसा मला जास्त काही फायदा नाही झाला, पण तिथे ओळखी झाल्या, बऱ्याच ओळखी झाल्या, ज्या की ह्या क्षेत्रात काम करणारी लोकं असतात त्यांच्याशी ओळखी झाल्या. म्हणजे त्याच्यातून मला समजलं की ऑडिशन कशी द्यायची, की तिकडे काम मिळवण्यासाठी ऑडिशन कशा द्यायच्या असतात, कुठे ऑडिशन होतात मेन म्हणजे, त्याच्यानंतर काय प्रोसिजर असते, कसं काम करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी मला तिथे शिकायला मिळाल्या. वर्कशॉप अगदी मी 8 दिवसाचंच केलेलं, म्हणजे प्रत्येक रविवार 2 महिन्याचे होते, 4 रविवार असं ते वर्कशॉप होतं. तिथून माझ्या अभिनयाची खरं म्हणायला गेली तर, व्यावसायिक अभिनयाची खरं बघायला गेली तर तिथून सुरुवात झाली. ते वर्कशॉप चालू असतानाच मला आयुष्यातील पहिलं व्यावसायिक नाटक भेटलं आणि खूप छान नाटक होतं ते आणि माझ्या भाषेतील होतं, मालवणी भाषेतील नाटक.
त्यामुळे मी ते अगदी सहज केलं आणि खरं म्हणायला गेलं तर तिथून सुरुवात झाली. त्या नाटकाचे मला पैसेही त्यावेळेला चांगले मिळाले. ही 2012-13ची गोष्ट आहे. तर मग नंतर मग नाटकांचा प्रवास चालू झाला. त्यानंतर मग राज्यनाट्य स्पर्धा, कामगार कल्याण स्पर्धा, बेट्स, मुंबईमध्ये ज्या बेस्टच्या स्पर्धा असतात नाटकांच्या, तसं त्या स्पर्धा, महिला एकांकिका, बऱ्याच गोष्टी केल्या. म्हणजे स्पर्धेशी रिलेटेड जे नाटकं असतात ना, याच्यामध्ये आपल्याला पैसे नाही मिळत, पण काम करण्याची संधी भेटते, भरपूर वेळ द्यावा लागतो तालमींना, पण त्याच्यातून शिकायला भरपूर भेटतं. आणि मग असं माझा तो प्रवास चालू होता. सुरुवातीची काही वर्ष ना मी भरपूर शिकण्यावर भर दिला की मला नाटकांमधून, वेगवेगळ्या स्पर्धांमधून काम केलं, त्याच्यामध्ये बक्षिसं मिळतात पण तिथे पैसे नाही मिळत. तर प्रत्येक गोष्टीला पैसा मॅटर नाही करत, की आपल्याला काय आपण शिकतो आहे ह्याही गोष्टी महत्त्वाच्या असतात. पण त्यानंतर नंतर मग सिरियलमध्ये छोटे मोठे रोल मिळत गेले. अजूनही मी छोटे मोठेच रोल करते, काही मला मोठा असा काही लीड रोल कुठे मिळाला नाही आहे आणि त्यासाठी मी जास्त प्रयत्नही केले नाही तसं बघायला गेलं तर, कारण माझ्या घराला, माझ्या मुलांना, माझ्या कुटुंबाला मी जास्त वेळ देते. हे अभिनय क्षेत्र मी करिअर नाही तर माझी आवड म्हणून जोपासलं आहे. त्याच्यामुळे मला जेव्हा शक्य होईल, जसं शक्य होईल, माझ्या कुटुंबाला सांभाळून, माझ्या मुलांना वेळ देऊन, जेव्हा जेव्हा मला असं वाटेल की आज मी जाऊ शकते, आज मी काम करू शकते, तशी कामं मी घेते आणि तो वेळ मी माझ्या या अभिनयाच्या आवडीला देते. तर इकडे ज्या मगाशी मॅडम आलेल्या आहेत, ज्या आमच्या प्रोडक्शन मॅडम होत्या, त्यांनी माझ्याकडनं असं फॉर्म भरून घेतला आहे. ॲक्च्युली सगळ्यांकडनंच घेतात भरून, म्हणजे आपण जे काम करतो त्या कामाचे आपल्याला पैसे मिळतात. आपण कुठलं कॅरेक्टर केलं, किती दिवसाचं शूट केलं, त्यानंतर आपले बँक डिटेल्स सगळे भरायचे असतात, त्याच्यामध्ये आपलं नाव आणि अदर डिटेल्स सगळ्या भरायचे असतात, जेणेकरून आपलं काम झाल्यानंतर आपल्या अकाउंटला जेव्हा पैसे जमा होतात तेव्हा त्यांना वेगळं नंतर काही प्रोसिजर करायची गरज नसते. डायरेक्ट एक 45 ते 50 दिवसानंतर आपल्या अकाउंटला पैसे जमा होतात. हा जो छोटा समोर मुलगा दिसतो आहे ना, ह्याची आई झालेली मी. आणि हा सगळा आमच्या शूटिंगचा सेटअप होता. त्या दिवशी प्रचंड पाऊस होता, पण त्यामुळे सेट म्हणजे सगळ्याच गोष्टी लेट लेट होत गेल्या. आणि ही मी जो की पहिल्या सीनमध्ये ड्रेस घातलेला मी, बघा मेकअप तुम्हाला जराही वाटत नाही केल्यासारखा, पण त्यांनी बेस खूप छान केलेला मेकअपचा. दुपारी आम्ही सगळे एकत्र बसून मस्त जेवलो. हे सगळे माझे को आर्टिस्ट होते. म्हणजे असा सीन होता की आम्ही सगळे सोसायटीमध्ये एकत्र राहतो आहे आणि सगळे वेगवेगळे कॅरेक्टर्स होते. माझ्यासोबत ज्या लेडीज आर्टिस्ट होत्या त्या पण खूप छान होत्या. एक संध्याकाळच्या सीनला मी साडी नेसली, कारण तो वेगळा सीन होता, एक सोसायटीचा कार्यक्रम होता सेलिब्रेट करायचं, त्यामुळे मग संध्याकाळी मी साडी नेसलेली. सीन लागला नाही ना की मग आम्ही मध्ये असं बसून खूप गप्पा मारायचो, वेगवेगळे खेळ खेळायचो, गाण्याच्या भेंड्या खेळायचो, कोणी कविता बोलून दाखवायचं, कोण गाणं बोलून दाखवायचं. मी त्यांच्यासोबतच तिकडे बसलेली, पण नंतर मग फोनवर बोलायसाठी म्हणून आली, म्हणून मग इथे सोफ्यावर बसली. समोर हा खूप मोठा लिव्हिंग एरिया होता, म्हणजे हा पूर्ण ना लिव्हिंग स्पेस होता. शूटसाठी असे मोठमोठे सगळे सेटअप लागतात. मग तिथे आम्हाला बसण्यासाठी कम्फर्टेबल जागा असते, आर्टिस्टला वेगळी रूम असते बसण्यासाठी, कम्फर्टेबल जागा वगैरे सगळं नीटनेटकं असतं तिथे. मी छान व्यवस्थित अगदी माझं काम मी जिथे जाईल ना तिकडे चोख करते आणि सगळ्या लोकांशी बोलून चालूनही छान राहते. त्याच्यामुळे मग माझ्या ओळखी पटकन होतात आणि माझ्या लोकांशी कनेक्शनही खूप छान जमतात. पण हा, मी जेवढ्याच तेवढ्या गोष्टी ठेवते. प्रोफेशनल लेवलला काम करताना ती ओळख सगळं असताना ती तिथे सेटवर सोडून नंतर मी घरी येते. घरी मी फक्त मी आणि माझी मुलं, माझं कुटुंब एवढंच आम्ही असतो. तर जेव्हा रात्रीचा सीन लागला आमचा त्यावेळेला खूप लेट झालेला, पाऊस तर प्रचंड होता. रात्री 10 वाजता आमचा सीन लागला आणि तो साधारण 3 वाजेपर्यंत सीन चालू होता. रात्री आमचं 3-3:30ला पॅकअप झालं आणि दुसऱ्या दिवशी घरी मी सकाळी पहाटे 6:30 नंतर येऊन पोचली. तर हे सगळे आमचे को आर्टिस्ट आहेत. छान वाटतं असं कधीतरी काम करून. मी काही डेली काम नाही करत, महिन्यातून एखाद किंवा 2 वेळा जास्तीत जास्त मी शूटिंगसाठी वगैरे जाते किंवा नाटकाचा प्रयोग वगैरे असेल तर जाते. छान वाटतं असं जेव्हा आपण स्वतःच्या हिमतीवर बाहेर पडून जेव्हा काहीतरी काम करतो आणि चांगलं काम करतो त्यावेळेला अगदी स्वतःचा छान अभिमान वाटतो. तर ही उर्मिला कोठारे जी आमच्या सिरियलमध्ये लीड रोल करते, तिची एनर्जी खूप छान होती, मस्त ॲक्टर आहे. माझे सीन होते तिच्याबरोबर, छान काम करण्याचा अनुभव होता. तर असा हा सगळा माझा प्रवास आहे. यापुढेही मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा आमचा छोटासा एक डान्स होता तिघींचा या ह्याच्यामध्ये सिरियलमध्ये. मी इथे गाणं नाही ॲड केलं कारण मग त्याचे कॉपीराईट वगैरे येतात म्हणून. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी जर्नी कशी वाटली, तुम्हाला काय आवडलं किंवा काही नाही आवडलं तर ते कमेंट करून सांगा. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच तुमचे खूप खूप आभार. आणि यापुढे मी या क्षेत्राशी काही रिलेटेड तुमचे प्रश्न वगैरे असतील तर तेही विचारला तरी चालेल, मी नक्की याची उत्तरं देईन. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.